आता झालेली आहे संध्याकाळ. कुठे कुठे जाऊ ते तुम्हाला कळेलच. आणि जेवण दुपारी जेवलं ते सुद्धा छान होतं, पण तिकडेच जेवलं तर मग अजून टेस्ट कुठे अजून यापेक्षाही चांगलं मिळेल तर आम्हाला ते कळणार नाही. किंवा आणि तिकडे जे फिश पाहिजे होतं, जे द्वीपला पापलेट वगैरे ते तिथे अवेलेबल नव्हतं, म्हणून आता दुसरीकडे जाऊ. आणि उद्या आम्ही जाणार आहे तर पणजीला, त्यामुळे तिकडचंच हॉटेल आम्ही बुक करू. आणि ही बाईक सकाळी दहा वाजता ते एक दिवस संपतं त्याचं रेंट, आणि म्हणून मग ती बाईक आम्ही देऊ. द्वीपने टी शर्ट चेंज केला पप्पांना मॅचिंग म्हणून. आणि मला ड्रेससुद्धा घ्यायचा आहे, तिथे बार्गेनिंग करावी लागते, होते अवेलेबल, गेल्यानंतर बघते मी.
मम्मा, तू वाचलं का घातलं घेतलंय?
तर मी नुसतंच घालेल आणि टाईम तुला विचारेल, ठीक आहे?
आणि माझा ॲपलचा वॉच आहे.
कुठे चालला तू आता?
आता मी लंच करायला.
केस नीट कर. तर चला आता मी निघतोय. हॉटेल बुकिंगमध्ये इतका वेळ घालवला अजून झा
मम्मा, आपण थ्री डेज राहणार आहे. आपण थ्री डेज राहणार आहे.
हां,
येस.
हॉटेल बुकिंगमध्ये इतका वेळ गेला, रात्र झालीच. उद्या जो आमचा स्टे आहे त्याची आमची बुकिंग झाली नव्हती, म्हणून आम्ही संध्याकाळपासून अगदी एक तासभर हॉटेल शोधले, पण आम्हाला अजून हॉटेल आमचं बुक नाही झालं. मग रात्री जेवण झाल्यानंतर आम्ही बुक करणार आहे. आणि इथे आम्हाला हॉल, किचन आणि बेडरूम दिले. इतकी मोठी आम्हाला सध्या तरी गरज नव्हती, पण रिकामी असल्यामुळे त्यांनी दिलं असेल. ते बोलले तुम्हाला हवं असेल तर दुसरी पण देतो. मग त्याच रेटमध्ये आम्हाला हे खालचंसुद्धा मिळालं. तर ठीक आहे, एकच दिवसाचा प्रश्न आहे, तसं आम्हाला किचनची गरज नाही, कारण की मी तर आम्ही तर काहीच आणलं नाही, त्यामुळे काही बनवायचा प्रश्नच नाही आहे. त्याचं आम्ही नॉ मी चप्पल आणली नाही, त्यामुळे आता मी वॉश केली, तिला सुकवत ठेवली, ती सुकली बऱ्यापैकी आणि पर पुन्हा घातली. आता जर मिळाले मार्केटमध्ये तर घेते, कारण उद्या पुन्हा बीचवर उद्या ते हीच कंडिशन होईल आमची. ट्रॅफिक झालं.
हे दोन कुर्ते बघितलं तो. हे
तुम्ही सगळे एकाच पॅटर्नचे काय?
अबे व्हाईट आहे.
नाही नको, ते व्हाईटच आहेत माझे, सगळेच व्हाईट आहेत.
हे फाय हंड्रेड आणि ते फोर हंड्रेड.
Но если ты сильно как бы будешь тереть вместо того,
म्हणजे हे हे मेहंदी कलर.
नाही नको पप्पा, मला नको.
ऑफ कोणता
эмульсии.
नहीं आता है. फिर कॉट सेट भी नहीं, उसमें भी कट नहीं आएगा.
नहीं नहीं, कट वाला नहीं आता है. ये देखो, ऐसा में ये है कॉट सेट.
इस पर भी नहीं जैकेट फिर?
नहीं, विदाउट जैकेट.
ऐसा खा- दूसरा नहीं ले सकते जैकेट?
है, ये देखो, ऐसा में ये देखो.
ये रखती हूँ. इसके क्या प्राइस है?
ये तेरह सौ.
आम्ही मार्केटमध्ये फिरतोय पण ड्रेस नाही मिळाला, चॉईसच होत नाही तेच.
रात में किधर जा सकते हैं? नहीं नहीं, रात में नहीं, उसको कल आप शिफ्ट लग जाइए,
कोई फायदा नहीं.
वो सुबह जाइए वहाँ, सुबह अच्छा रहेगा.
फायनली शॉपिंग झालेली आहे. मला आवडलेला नव्हता तरीसुद्धा घेतलं ड्रेस, कारण की ऑप्शन नव्हता. मी जो घेतला तो बीच लुकसाठी, तो बीच लुकसाठी अजिबात सूट नाही करणार, पण ठीक आहे, आता मला ऑप्शन नाही, जे आहे ते आहे, उद्या घाल घालावंच लागेल. झालेली शॉपिंग द्वीपसाठी घेतलं आहे आणि एक माझ्यासाठी घेतलं आहे. बाहेर कुठेही आलं तरी द्वीप यांचं असं खूप मार्केट आहे, पण इथे खूप बार्गेनिंग करावी लागते. आता मला साडे नऊशेला द्वीप आणि माझा वन पीस दिला त्यांनी.
शॉपिंग झाली, आता मी आले कृष्णा फॅमिली रेस्टॉरंट. टेस्ट कशी आहे?
नाही, त्यात ते सांगतात, दाखवतात करतो.
बांगडा फिश थाली, त्याच्यामध्ये बांगडा आहे,
त्याची गोष्ट ट्रेन
करी आहे. हे काय आहे? काय आहे रे?
घेतो.
जवळा का काय आहे ना? हे काय त्याची डोक्याची बटाटा आहे का?
ठीक आहे.
चपाती खा. थाली आलेली आहे, याच्यामध्ये सोलकढी आहे, भुर्जी आहे, करी दिले, हे सुद्धा करीच आहे, राईस आहे, चपाती, सॅलड आणि लोणचं. भुर्जी टेस्ट छान आहे ॲम्बियन्स.
गोल्डन पप्पा, गोल्डन फ्राईड प्रॉन्स.
अगदी रोड बीचच्या इकडे जवळच आहे थोडं.
पप्पा, golden fried prawns,
Deepu
golden fried prawns.
Deep इथे गोव्याला आल्यापासून फक्त फिश खातोय. हे बघ इथे फा फ्राय आहेत बघ. आता त्याला रीडिंग येतं, त्यामुळे त्याचा तो वाचतो आणि ऑर्डर करतो, म्हणजे विचारून ऑफकोर्स.
पप्पा, पप्पा,
युट्यूबवर
सांग ना, मला बघायचं. पप्पा, गोल्डन फ्राईड प्रॉन्स मला पाहिजे. मायोनीज नाही माहित, रेड सॉस आहे.
हम्म. ए, सांगितलं तर नाही.
कसं आहे? सकाळपासून प्रॉन्सच खातोय.
प्रॉन्स आवडतं.
तर तरी फी पापलेट फ्राय घ्यायचं तुझ्यासाठी. sai krishna hotel मध्ये आलेत. तुम्हाला जर व्हिजिट करायची असेल तर नक्की करा, खूप टेस्टी फूड होतं. सर्व संपलं नाही कारण की आमची कॅपॅसिटी तेवढीच आहे. आता जेवण झालं, आता मी पुन्हा रूमवर जाते. उद्याची रूमची बुकिंग बाकी आहे. हॉटेल कृष्णा
sai krishna
beach बीचचा रोड आहे, त्या रोडलाच आहे हे कृष्णा बार अँड रेस्टॉरंट. चांगली टेस्ट आहे, तुम्हाला यायचं असेल तर नक्कीच येऊ शकता. रात्रीचं डिनर आमचं झालेलं आहे हॉटेल कृष्णामध्ये. लाईटमुळे हॉल नाव नाही. हॉटेल कृष्णा फॅमिली रेस्टॉरंट गुगलला सर्च केलं तरी येईल. आम्ही निघतो. आम्ही पुन्हा बीचवर आलेत खास नाईट व्ह्यू बघण्यासाठी. हे बघा, नाईट व्ह्यू सुद्धा खूप छान असतं. हे बघा, छान इथे कॅन्डल लाईट डिनर होतं. त्यानंतर बरेच जण जेवण सुद्धा करतात. आता अजून पुढे त्यातही इंटरेस्ट नाही मिळत.
वा, ह्याच्यामध्ये पाणी टाक.
हम्म? लाईटमुळे व्हिडिओ व्यवस्थित नाही. हे जेवढा येईल तेवढा मी घेतलाय. बीचवर यायचं असं काय प्लॅनिंग नव्हतं, जस्ट एक वेळ होता म्हणून आलो. अं, हे अं, म्हटलं नाईट व्ह्यू बघूया, त्यासाठी आलो. आणि मी खेळतोय म्हणून थांबलोय थोडा वेळ. एक सेल्फी काढ.
द्या.
तू तर झोपला होता ना?
बाय.
हम्म?
तुला
जेव्हा आपण टू व्हीलर बुक करतो त्यावेळेस आपण ट्रॅफिकमधून सुद्धा लवकर येतो आणि आपल्याला हवं तिथे आपल्याला गाडीसुद्धा थांबवता येते.
इतका.
म्हणून आम्ही येताना आईस्क्रीम घेतलं. आता आमची उद्याची हॉटेलची बुकिंग बाकी आहे, ती आम्ही करून घेतो. आणि बाय, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.